राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची महाराष्ट्र गौरव रथयात्रेचे भोसरी येथे उत्साही स्वागत. महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांची प्रमुख उपस्थिती. महाराष्ट्र गौरव यात्रेचे भोसरीत मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आले. या यात्रेचं आयोजन भोसरीचे पहिले आमदार विलास लांडे यांच्या पुढाकाराने भव्य स्वरूपात करण्यात आले होते. या प्रसंगी महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाला विशेष महत्त्व लाभले. यात्रेच्या स्वागतासाठी भोसरीत आकर्षक सजावट, सांस्कृतिक कार्यक्रम आणि परंपरेचं दर्शन घडवणारे देखावे उभारण्यात आले होते. महाराष्ट्रातील विविध वेशभूषा, पारंपरिक नृत्य प्रकार, 12 बलुतेदारांचं दर्शन तसेच महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव दाखवणारे चित्ररथ हे या यात्रेचं विशेष आकर्षण ठरले. संस्कृती, परंपरा आणि सामाजिक समतेचा संदेश घेऊन ही रथयात्रा भोसरीत दाखल झाली तेव्हा नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून तिचे उत्स्फूर्त स्वागत केले. ही यात्रा महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचं प्रतीक ठरली असून नागरिकांमध्ये अभिमानाची भावना आणि उत्साहाची लहर निर्माण झाली आहे. लांडेवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर या यात्रेचं जंगी स्वागत करत गौरव कलशाचं पूजन करण्यात आले. त्यानंतरची यात्रा पिंपरी मार्गे काळेवाडी आणि काळेवाडीकडून भक्तिशक्ती मार्गे मुंबईकडे रवाना होणार आहे. या यात्रेत राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले असून उद्या यात्रेचा समारोप मुंबई येथे होणार आहे.
कलश यात्रा आहे ती पिंपरी चिंचवड शहरात दाखल होत आहे, काय सांगाल, कशा पद्धतीने स्वागत करण्यात
राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने महाराष्ट्र गौरव रथ यात्रा 25 तारीख कोल्हापूर यापासून सुरुवात झालेली. खरं तर आज सकाळीच आम्ही पुणे शहरामध्ये ही रथयात्रा पिंपरी चिंचवडमध्ये आणण्यासाठी पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष योगेशजी वहल, विलास लांडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक, नगरसेविका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, महाराष्ट्र प्रदेशकडनं सुरेशजी घुले, लतीफ तांबोळी पण या ठिकाणी आलेले. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये रथयात्रेचं आम्ही सर्वांनी बघितलेले की स्वागत अतिशय जोराने केलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, प्रांत अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे, कार्याध्यक्ष प्रफुल्लजी पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा सुरू आहे.
या यात्रेत म्हणजे 12 बलुतेदार दिसत आहेत, त्यांनी कशा पद्धतीने स्वागत केलेलं आहे?
खरं तर ही रथयात्रा भोसरी मतदारसंघात दाखल झालेली आहे. माजी आमदार विलास लांडे यांच्या सर्व समर्थकांनी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष योगेशजी बल यांनी आता आपण जे स्वागत पाहिलेले ते महाराष्ट्राच्या सांस्कृतिक कला क्षेत्रातील वैभव म्हणून त्यांनी सर्व जे कलाकार या ठिकाणी उपस्थित केलेले, हे विविध क्षेत्रामध्ये काम करणारे, आदिवासी क्षेत्रातील असतील, बारा बलुतेदार असतील, असे अनेक ढोल लेझिम पथकाच्या मार्फत अतिशय उत्साहाने या रथयात्रेचं स्वागत करण्यात आलेलं आहे.
समारोप होणार आहे याचा.
महाराष्ट्र गौरवशाली या रथयात्रेचं स्वागत या ठिकाणी या विधानसभेचे उपाध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये या रथयात्रेचं स्वागत केलं आहे. पक्षाध्यक्ष योगेश बल, सर्व प्रमुख कार्यकर्ते यांनी, जिल्हाध्यक्ष सुरेश अण्णा घुले, त्याचप्रमाणे राज्याचे प्रांतिकचे तांबोळी साहेब, या सर्वांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे या रथयात्रेचं स्वागत करत असताना एक चांगलं सहकार्य या ठिकाणी केलं आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले आणि 12 बलुतेदार या मार्फत या ठिकाणी ज्या महाराष्ट्र वैभवशाली परंपरा आहे ती जतन करण्याचं काम कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी केलं. त्याच माध्यमातून या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा या ठिकाणी करतात. ही खऱ्या अर्थानं देशाला, राज्याला याची गरज आहे की आपल्याला वैभवशाली परंपरा ठेवण्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे, म्हणून त्यांना सुद्धा या ठिकाणी मानाचा मुजरा. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके आणि यांच्या नेतृत्वाखाली शिवनेरीची माती या ठिकाणी जो मृगा कलश आहे त्यामध्ये अर्पण करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे शिवनेरीवरून जे पाणी आणलेलं आहे ते पाणी या ठिकाणी पाण्याच्या कलशामध्ये अर्पण करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे खेड तालुक्यातून इंद्रायणीतून जे पाणी आणलेलं आहे खेडच्या अध्यक्ष आणि मंडळींनी ते पाण्याच्या कलशामध्ये अर्पण करण्यात येत आहे. आणि हुतात्मा राजगुरूंच्या वाड्याची जी माती आणलेली आहे ती मृगा कलशामध्ये अर्पण करण्यात येत आहे.
महाराष्ट्राच्या या संयुक्त महाराष्ट्र रथयात्रेचं पिंपरी चिंचवडमध्ये भोसरी मतदारसंघामध्ये नामदार अण्णा बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाचे माजी आमदार विलासराव लांडे असतील, योगेशजी बहल असतील, नाना काटे असतील, सर्व सन्माननीय पिंपरी योगे आमचे योगेश भैया शितोळे असतील, सर्व सर्वांनीय पदाधिकाऱ्यांनी अतिशय जोशामध्ये या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. 12 बलुतेदार या ठिकाणी त्यांच्या वतीने वेगवेगळ्या मर्दानी खेळांचं प्रदर्शन केलं गेलेलं आहे. आमच्या छोट्या तरुण मित्रांनी अतिशय सुरेख असं मल्लखांबाचं प्रदर्शन केलेलं आहे. आमच्या छोट्या वारकरी मित्रांनी या ठिकाणी दिंडीचं आयोजन करून अतिशय सुंदर अशी भजनं गायलेली आहेत. या सर्व कलाकारांचं, या सर्व वारकऱ्यांचं, या सर्व खेळाडूंचं आणि पिंपरी चिंचवडच्या सर्व नेते मंडळींचं, पक्षाध्यक्षापासून सगळ्याच वॉर्डमधील आमच्या आजी माजी नगरसेवक, आमच्या महिला अलर्टताई असतील आणि त्यांच्या सर्व सहकारी, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं या यात्रेचा समन्वयक म्हणून आमचे लतीफभाई तांबोळी प्रदेश सरचिटणीस साहेब, राजेंद्र कोरेकर आहे, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.